नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सरकार शेतकऱ्यांवर खरोखर मेहरबान झाले आहे असे वाटत आहे, कारण की मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बुधवारी म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता शंभर टक्के सहा हजार रुपये जमा होणार आहेत आणि याबाबत मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी हे जे सहा हजार रुपये जमा केले जाणार आहेत हे पैसे आहेत namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये, तसेच namo shetkari महासन्मान निधीचेच तिसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये आणि केंद्र सरकारच्या Pm kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही शासनाचा GR पाहू शकता की namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाची मान्यता देण्यात आली आहे. आणि हा GR मित्रांनो कालच म्हणजेच तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी इतका निधी वितरित करण्यासाठी अगोदरच शासनाने मान्यता दिलेली आहे. आणि याबाबत मित्रांनो एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाकडून GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हा जो GR आहे हा namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा GR आहे. हा GR एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला होता. त्याच्यानंतर तुम्ही हा GR पाहू शकता मित्रांनो, हा GR तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच कालच्याच दिवशी काढण्यात आलेला आहे. आणि हा GR मित्रांनो namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या तिसऱ्या हप्त्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा आहे. म्हणजेच मित्रांनो, आता namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये तसेच namo shetkari महासन्मान निधी योजनेचेच तिसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. तसेच केंद्र सरकारने सुरू केलेल्या Pm kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये सुद्धा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बारा वाजेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. म्हणजेच namo shetkari योजनेचे दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे दोन दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये आणि Pm kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती फेब्रुवारी अखेरीस जमा केले जाणार आहेत. आणि मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की Pm kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख शासनाकडून अगोदरच जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती तारीख आहे मित्रांनो अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तसेच मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचे हप्ते हे फेब्रुवारी अखेरीस जमा होणार आहेत. याबाबत स्वतः कृषी मंत्री यांनी आपल्या ट्विटर हँडलवरती माहिती दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याचप्रमाणे आता namo shetkari महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता सुद्धा आता शेतकऱ्यांना असे दोन्ही योजनांचे मिळून एकत्रित सहा हजार रुपये अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दिले जाणार आहेत. मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता हा एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना देण्यासाठी एक हजार सातशे वीस कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला होता. त्याच्यानंतर आता या योजनेचा दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना देण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. तसेच मित्रांनो, याच योजनेचा तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च हा लाभार्थ्यांना देण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी सुद्धा शासनाकडून आता मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणून आता मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चार हजार रुपये म्हणजे दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार आणि तिसऱ्या हप्त्याचे दोन हजार, तसेच केंद्र शासनाच्या Pm kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार असे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती फेब्रुवारी अखेरीस जमा होणार आहेत. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.